नमस्कार मंडळी, जेवण झालं का या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मग जेवण झालं की नाही? नाही झालं तर चला मग आज आपण बनवूया व्हाईट सॉस पास्ता, ते पण कॅफे स्टाईलवाला. तर आता एका पॅनमध्ये बटर घ्या, त्याला चांगलं मेल्ट करा, मग कांदा टाका. कांद्याला बारीक कट करूनच टाका, जर जाड टाकाल ना पास्ता खाताना टेस्ट चांगली नाही येणार. जेव्हा कांद्याचा कलर बदलायला लागेल ना तेव्हा आपल्याला शिमला मिर्च टाकायची आहे तीन प्रकारच्या, लाल, पिवळी आणि हिरवी. आता शिमला मिर्चला चांगलं शिजवून घ्या. त्यानंतर ब्रॉकली टाका, बेबीकॉर्न टाका, स्वीट कॉर्न टाका, थोडंसं मीठ टाका आणि चांगलं मिक्स करून घ्या ना, थोडंसं शिजवायला ठेवा. अब हमारे को वाइट सॉस बनाना मरे तो उसके लिए थोड़ी सी मेहनत और थोड़ा सा फोकस लगेगा यहाँ पे. एका कढईमध्ये बटर घ्या. बटरची क्वांटिटी तुम्हाला जेवढी पाहिजे तुम्ही तेवढी घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये थोडा थोडा मैदा टाकत मिक्स करत जायचं. ते ना गाठी गाठी नाही यायला पाहिजे. जर गाठी गाठी लागले ना सॉस नीट नाही बनला हे समजा. त्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं दूध टाकत अजून मिक्स करायचं. दुधाची क्वांटिटी तुमच्यावर डिपेंड करते की तुम्हाला किती सॉस हवं आहे, एकदम असा ग्रेव्ही टाईप हवा आहे पास्तामध्ये सॉस की तुम्हाला असा घट्ट हवा आहे. मी जास्त ग्रेव्हीचा करत नाही आहे सध्या, कमी ग्रेव्हीचा, त्याच्यामुळे मी दुधाची क्वांटिटी थोडी कमी घेतलेली आहे. तर आत्ता आपला इथे सॉस तयार झाला आहे. आता काही नाही, बस झालं. आता फक्त सब्जी टाका. सब्जी टाकल्यानंतर थोडंसं त्याला चांगलं सॉफ्टली मिक्स करा. त्याच्यानंतर मसाले टाका. आणि हां, मसाले खूप महत्त्वाचे आहेत. मसाले जर तुम्ही नाही टाकले तर टेस्ट जी आहे ना ती भेटणार नाही, बिलकुल पण भेटणार नाही. त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाका, ऑरिगॅनो टाका आणि ब्लॅक पेपर. चिली फ्लेक्सचा तिखटपणा तुम्ही तुमच्या इच्छेनं तुम्ही सिलेक्ट करा. त्यानंतर ऑरिगॅनो मी थोडा जास्तच टाकते, कारण मला ऑरिगॅनोचा तो जो टेस्ट असतो ना मला खूप आवडतो. आणि ब्लॅक पेपरचं काय नाही, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार टाका, तुम्हाला जसा टेस्ट आवडतो त्याचा तसा. तो बस अभी इसको अच्छे से मिक्स करो मरे. मग आपला शिजवलेला पास्ता टाका. आणि मी पास्त्याला गरम पाण्यामध्ये मीठ टाकून पाच ते दहा मिनटं शिजवून घेतलेलं आहे. आता याला चांगलं सॉफ्टली मिक्स करा. पास्ता नाही तुटायला पाहिजे मरे. पा त्यानंतर मग तुम्ही चीज टाका. चीज तुमच्या इच्छेनं टाका मरे, तुम्हाला किती टाकायचं आहे, जेवढं तुम्हाला टाकायचं आहे तेवढं तुम्ही टाका, काही त्याच्यामध्ये लिमिट नाही आहे चीजला घेऊन. और जब भी मैं अच्छे से ये प्लेटिंग करने का विचार करती ना मरे, मेरे साथ ये ऐसाच होता, गंदाच होता, वो अच्छे से होताच नहीं सुंदर सा, फिर क्या ऐसेच करना पड़ता. फिर अच्छे से हो, तुम भी प्लेटिंग करो, अच्छे से खाओ आणि एन्जॉय करा यार. अजून काय राहिलं, मस्त एन्जॉय करा. हे माझा फेवरेट आहे, म्हणजे माझ्या भयानक लिस्टमध्ये येतं. आणि मम्मीला तर इतकं आवडलं. मम्मी म्हणे, ममता यार तू काय बेस्ट झाली आहेस, किती चांगलं कुक करतेस तू, मला माहीतच नव्हतं. मग क्या तारीफ घेतली, थोडी शब्बासकी घेतली आणि मी एन्जॉय केलं. तुम्ही पण बनवा यार, घरच्यांकडून शाबासकी घ्या. और मेरे को कमेंट करके बताओ मरे तुम्हारे को वीडियो कैसे लगा, अच्छी लगी क्या रेसिपी. और वीडियो को लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो मरे. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.